कशाची तयारी चालू आहे हा?
अयो.
काय एवढं पातेल्यात काय केलंय सकाळ सकाळ?
पातेल्यात होय?
हा, काय केलंय?
इडलीचं पीठ घातलं होतं भिजायला.
बघू, इतकं पातेलं भरून.
किती फुगलंय बघितलं का पीठ?
हा, फुगले.
मस्त असं फुगलंय बघा पीठ.
फुगले.
मी कालच बघा एक वाटी उडदाची डाळ आणि 3 वाट्या तांदूळ भिजायला घातलं होतं. मग रात्री झोपताना ही बारीक करून ठेवलं आणि बघा कसलं भारी आंबलंय पीठ होतं. तर हे आपण साईडला ठेवून देऊया. इथं चटणी करण्यासाठी ते शेंगदाणे घेतले ते बाजूला. आज काय आपण वल्ल्या खोबऱ्याची नाही, इथं थोडंसं खोबरं घेतलंय, तर 4-5 मिरच्या घेतल्या, तर थोडंसं आलं, लसूण, कोथिंबीर आणि साखर. तर ही चटणी करायसाठी बारीक करून तनुजा देते मला आता.
आणि ह्यात घातली कशाची डाळ घातली ह्यात?
इथं सांबर करायला मुगाची डाळ, टोमॅटो आणि शेवग्याची शेंग टाकले.
शेवग्याची शेंग तर पार ही झाली त्याच्यात.
मग आता तसंच होत असतंय ते. तर आता आणि ह्याच्यात आलं, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं त्याची पेस्ट करून घेतली.
हा.
तर चला तर आपण पहिलं तनुजा मला ही बारीक करून दे, मी सांबरची तयारी करते.
हा, ओके.
सकाळ सकाळ कामाला जायचं असतं या. घातलाय मी सकाळ सकाळ राडा. आज काय भाकरी करणार नाही, इडली सांबर डब्याला देणार आहे आता.
आणि डोसा?
डोसं बघू, केलं तर करायचं, नाही राहिलं मग.
बर बर.
आता आपल्याला सांबर करायचं बरं का. सांबर करायसाठी मी इथं 2 ते 3 पळ्या तेल टाकून घेते या. थोडी मोहरी टाकून घेतली बघा मी ह्या तेलात. थोडीसं जिरं टाकून घेऊ आणि आता ही मसाला बारीक केलेला आहे आपण, ते पण टाकून घेऊ. छान असं भाजून घ्यायचं. आता कढीपत्ता एवढा एवढा टाकून घेऊ बघा.
आपल्या झाडाला आलाय तेवढा पण.
हा, आता मी पण टाकते दुसरा आणि थोडासा परत. थोडीशी हळद टाकून घेऊया. लाल तिखट थोडंसं टाकून घेते आंबारी. सांबर मसाला टाकते त्याच्यात
आणि तिखट.
आणि अर्धा चमचा काळा तिखट टाकून घेतले याच्यात. थोडीशी कोथिंबीर पण टाकली. साईडला बाजूला ठेवून घेऊया मग. सुधरत नाही काय करायचं म्हटल्यावर मग असं हलवून घेऊया चांगलं.
आणि झाली भाजी तयार.
आता इकडे पण पाणी इडली करायला पाणी गरम करायला ठेवलंय बघा. आता ही डाळ शिजवून घेतलेली आहे, ते आपण आता ह्याच्यात घालून घेऊया. पाणी घे गं. आता एक चमचा मी ह्याच्यात मीठ घालून घेतली आणि त्याच चमच्यानं आपण एक चमचाभर आपण साखर टाकून घेऊ ह्याच्यात. साखरेनं चव चांगली येते बघा. कोणाला आवडत असेल टाका, कोणाला आवडत नसेल तर राहू द्या.
हा.
आमच्या तर आवडते. मीठ टाकली साखर.
मीठ टाकली की.
मीठ टाकले थोडंसं कमी पडेल की अजून.
कमी पडू म्हणून आणखीन टाकायचं वा.
मग.
बरं घ्या की मग इडल्या करायला आता.
करायचे ते.
आवरा पटापटा, शाळेत नव्हे जायचं मला. का पाणी बाजूला ठेवायचं?
चटणी करायला तडका देऊन देऊया, चटणीला देऊया तडका आता.
फास्ट चटणीला तडका देऊन काय दे.
तेल टाकून घेऊया तडका द्यायला. कडक कडक अशी तेल तापलं. तो आणला होय ही कढीपत्ता.
की त्यात कढीपत्ता आणला मी वापस जाऊन.
बघा कढीपत्ता तर केवढा आहे बघितला आमच्यात.
झाड लावलंयस तेवढं बारकं म्हणलं येणार तेवढा कढीपत्ता ना. गरम नुसतं कडकडून तेल तापून द्यायचं आणि त्यात नुसतं टाकायचा कढीपत्ता आणि जिरं मोहरी काय असेल ते. मग झाली आपली चटणी तयार.
आता कडकडून तेल तापू दिलं तर आपण तेल घेऊया साईडला. पोळले की मला.
हा हा हा. का व्हायचं आता?
फोन आलता बघ. थोडी मोहरी टाकूया, थोडस जिरं टाकलं. आता हे बाजूला घेऊया आपण.
कढीपत्ता. कढीपत्ता राहिला, कढीपत्ता.
कढीपत्ता तर टाकायचा ह्या त्याच्यात. कढीपत्ता टाकला बघा ह्याच्यात. आणि आता हळद टाकायची राहिली आहे. हळद पण टाकून घेतली. आता आपण हे ह्याच्यात टाकून घेऊया. आता हे सगळं टाकलंय, मीठ नाही टाकलं आपण चटणीत ना?
काय माहित नाही. आता ही झाली आपली चटणी तयार.
ही झाली बघा चटणी तयार आपली. आता ह्या चटणीला पण साईडला ठेवून घेऊया आणि आता इडल्या करायला घेऊया आपण.
चला आता तेल घेतलंय काढून आपण त्याला आता.
आता इथं सांबर पण उकळून उकळले बघा आता ह्याला.
उकळले.
उकळले आता. त्याला वरण फोडणी द्यायला पाहिजे थोडीशी.
कशाची देती फोडणी आता?
कारण ह्याच्यात फोडणीला टाकलं की तेल राहत नसतंय.
झालं बघा, इडल्या वापरल्या सगळ्या. आता काढून घेऊया आपण बाजूला, कारण कामाला चालली ती या. म्हणून म्हणलं आता एक तर काढून काढून घ्यावा आणि वाट लावावी ती कामाला. मस्त अशा इडल्या बघा झाल्या ते. आता हे गरम गरम असल्यामुळे आता हे असंच होणार आहे. आता ही साईडला बाजूला ठेवून देऊया आता, कारण गार झाल्याशिवाय चांगल्या निघत नाही त्या. निघायला लागल्या, निघायला लागल्या. भरा रे, चला आपापल्या डब्यात चला.
हम्म.
खावा आज इडल्या नुसत्या.
खावा.
बघा आता दुसरा गहना इडल्याचा वापरून झालाय बरं का तयार. आता आता पहिला वापरलेला आत्याला डबा बांधून दिला, त्यानं काय खाल्ल्या. आणि आता दुसरा पोरग कामाला चाललंय माझं बघा. आणि त्यासाठी बघा डबा भरायला लागली मी. तिथं सांबर आहे, तर सांबर पण आपण डब्याला घालून घेऊया. खाशील का बाबा?
होय, खाणार की.
हा.
होय.
असं चटक्या चुटक्याचं लय लागतंय खायला आधीच मेन म्हणजे पहिलंच.
काय करायचं?
बस काय एवढं सांबर?
बा झालं.
तर ह्याला डबा लावून घेऊया आपण. आता हे तीन इडल्या शिल्लक आहे त्या, ती पण घालून घेते ह्या डब्यात आता आणि काढून पण घेते आता. अयो, पोळतंय म्हणून कापडान धरायचं आलंय आता हे, कारण एवढा टाइम नाही, त्याला जायचंय कामाला. काढून घेते. किती घालू हो?
काल पाच सहा.
पाच सहा घालू का?
हम्म. बा झालं.
मस्त अशा इडल्या आज तयार झाल्या. आज म्हणजे माझ्या मनासारखे इडल्या झाले ते आज, त्याच्यामुळं मला पण लय आनंद झाला, कारण असं पीठ फुगतच नाही तर असं गारट्या, त्यामुळं दोन वेळा घात केलं त्या मी पण असं पीठच फुगलं नव्हतं. त्याच्यामुळं आज जरा इडल्या मस्त झालत्या, त्यामुळं मला पण लय आनंद झाला आणि खायला पण भारी वाटते ते. अशा हे का अशा मस्त अशा फुगले ते पण इडल्या.
खुशी झाली.
फुसफुशीत झाले ते चांगल्या. तर डबा बांधून घेऊया त्याला. आता घरचं काय आपण इरबळ आपलं काम चालूच राहणार आहे, त्याच्यामुळं पोरा डबा देते मी आता बांधून. अजून तनुजाला डबा तयार करायचा, तर ती येते बघा वरडत, अगं मम्मी माझं झालं नाही वे. तर हे पोळते बघा. आता हे ठेवून देऊ, ह्याला डबा बांधून देते. तर हे कामावर चाललंय पोरगं आमचं. कामावर म्हणजे त्याचा आयट्या पूर्ण झालाय, तिचा ते वेल्ड काय वेल्डिंग वेल्डिंग. दर बाबा, तुझा डबा झाला तयार, खावा दुपारपर्यंत.
दुपारी खाय दुपारी.
दुपारी.
हम्म.
तर चला आता आपलं काही इरबळ काम असं चालूच राहतं या घरी असल्यावर, त्याच्यामुळं ती चाललाय कामाला.
माझा डबा होतोय का नाही आज?
झालाय की का दम निघा आहे तुला?
मग भर की पटकन, आवरायचं राहिलं काय राहिलं?
भरायचं थांब जरा, आपण हे करूया, लोणी काय म्हणते ती, लोणी डोसा करूया. लोणी डोसा इथं दाखव चल.
ए लोणी नसतंय ती, तूप असते.
तेच त्यालाच म्हणते ती लोणी डोसा.
लोणी वेगळं असतंय, तूप वेगळं असतंय.
त्याला लोणी नाही कुठं आणायचं त्याला?
कुठं आणायचं मला माहिती आता.
आता आपण बघूया हॉटेल सारखा जमतंय का आपल्याला.
काय सुद्धा नाही बघा.
ती काय जाड असतंय, पातळ नसतंय ती.
काही एकदा दोन चार पळवा त्याच्या एका जाग्याला.
तुम्हाला वाटतंय काय मला काय येत नाही? हा होय येत नाही.
बरोबर काय येत नाही मग. तूप टाकून करते ममडी.
मग तुपच टाकलंय, तुपानं चांगलं होतं. बघा कसं असं हे व्हायला लागलंय का नाही ह्याला.
कसं होतंय नावच ठेवणार पप्पा आल्यावर तर लय ठेवणार आहे तर,
नाव ठेवू नको. हा बापाला काय दुसरं काम येतंय तवा नाव ठेवण्याशिवाय. खायचं खायचं नाव ठेवायचं, दुसरं तुम्हाला येतच नाही काय अजिबात सुद्धा.
म्हणूनच म्हणलं. हा आता त्याच्यात झाक तर काय तरी
नको झाकायला काय नग, ह्याच्यावर थोडंसं तूप लावू आपण त्याला.
पलटल्यावर लावायचं आपलं कशाला आपण चपातीला तेल लावतो तसं लावायचं असते पाठीशीन एकदाच हात.
तर हीच होतंय हा. तर आपण काय करू, तर डबा भरून घेऊया. आता इडली अजून झाले ता काढले त्या.
आणखीन झाल्या का?
हा
मला एक बाद झालं तेवढं, चार बस.
एक मग घे की वरचा डबा, चल की उराक.
कितीच आहे डबा,
एवढ्या डब्यात होणारा पुरणार आहे का तुला?
बस झालं तेवढाच, जास्त नसतंय खायचं कधी पण.
परत 4 वाजता कोण नसतंय करत, परत म्हणायचं नाही मला आल्यावर मला नाही ठेवलं म्हणून.
आ ती कर. नाही मी खाती बरोबर, मी माझ्या हाताने करून खाते.
पीठ नाही राहिलं कुठनं खाशील करून?
आंबवायचं पीठ लगी 2 मिनिटाच्या हातान.
2 मिनिटात आपतं काय?
आपल्याकडे पावडर आहे की तसली
पावडर जरी असले तरी काय 2 मिनिटात आपतं काय पीठ?
मंगन.
त्याला काढून घेऊया बाजूला. उठ की तुमच्या घे की डबा घ्या वरचा,
ओके मध्ये तर डबा भरायला लागली आता माझा कालवा करून करून. लय भर नको, थोडंच भर.
पुराय तर पाहिजे की.
बास आहे बास की अगं बास.
तर तनुजाचा डबा भरून घेऊया. लय तिनं कालवा केलाय तिनं.
अक्का सगळ्याला
आता तनुजा ह्याच्यात 3च इडल्या बसते त्या बघ,
हा भरा असू दे, केवढा बसायच्या तेवढा भरू दे.
3च बसले त्या.
हा मी दुसऱ्या डब्यात नेते की आता.
जा, उठ उठ पटकीना.
काय देवा काय खरं ना.
हे एवढं झाकून घेऊया. तो डबा वरला हो, उचलून आला वर.
<clears throat>
त्याला माहिती आहे तू बसत नसतो ह्याच्यात, मला माहिती आहे ती म्हणतो या.
बघायला येते, बसवायला येईल परत. झाली बघा ही सांबर झाली, इकडं चटणी झाली आपली चटणी
सगळं झालंय आता तुम्ही शाळेत जायचं काम करा, सगळी कामाला गेली खाऊन.
इथं इडली झाली, तिथं काय काय झालंय आता. इथं काय टाकलंय, आंबोळी कसली असते ते टाकलंय. इथं पीठ आहे आपलं. तर अयो भैया सांडला असता मोबाईल आता माझ्याकडनं.
सांडला असता मग तुला बघितलंच असतं मग.
हो सांडला असता नाही, लुनीभर सांडला असता. बरं ती जाऊ दे, मग जाऊ काय मी.
कसं कराय, कसं बसवायचं मला काय बसवाय ना डबा ही.
ए
हा, आंघोळी कसली आंघोळी?
आंबोळी खायची का आंबोळी तुम्हाला? हा आ उठलं की गावात जायचं येडाय तर केलाय बायकून एवढं एवढं पहाटेपासून उठून, त्याचं तुम्हाला कौतिक नाही अजिबात सुद्धा.
पाठ ह्याला पाठ कशाला लागते?
मग आता त्याला काय थोडं कष्ट लागतंय का? चटणी करा, सांबार करा, डाळ टाका, कुठं काय.
आता मायचं.
मुंडवर सौद्याला पाठीपासून कशाला?
पाठीभर इडल्या केल्या त्या उठून पहाटेपासनं.
काय जनावराला ठेवायचे ते पाठीभर?
पाठीभर मग सगळ्यांना डब्याला दिलं, हे दिलं. तुम्हाला यायचं कळत नाही का गावात जाता लगेच?
अरे बायको, पाठीभर करायची काय गरज होती तुला?
मग?
मी किती खायचो? दोन.
किती दोन आणि भक्त काय?
मग?
जरा सुद्धा बायकोचं कौतिक करायचं नाही, उठकी सुट गावात जायचं.
अरे पण ते कौतिक करण्यासारखं नाही तर पहिल्या बाया 20-20 25 माणसाचा स्वयंपाक करत होत्या पाठच. आणि आता इथं 11 वाजता ही इडली दिली तर म्हणते काय केलं, या भाव केला, या भाव या बाय करते नुसतं दोन इडल्या केल्या तर लागली हा पाठपासून.
पहिल्या बाया कधी वेगळ्या होत्या. खावा आता. या भाव केला.
ह्याला पाठपासून कशाला करावं लागतंय? 10 मिनिटाचा खेळ येईन.
असं का तुम्हाला कधी कौतिक वाटतं का बायकोचं जरा सुद्धा?
आता मग काय काय दुसऱ्या बायकोच कौतिक करतो <laughs> बायकांचं हे असलं बोलणं का नाही लय असतंय डेंजर.
काय माहिती आम्हाला.
त्यामुळं का नाही तोंडाला लागणं म्हणजे कसं आहे, आपलं खायचं आणि गप निघायचं.
खावा मग आता.
डोक्याला लागलं ह्यांच्या की आगा का का काय सरळच नाही, झाडां दोर संगच ते झिरायचं बी राहिलं आणि खायचं राहिलं.
हा, इतकं मोठं ताट भरलंय आता.
बर बर, खातो आता, खातो.
खावा.
नका मला एवढं मी नाही खात.
काय काय गुत्ता येणार त्यात?
नाही, बायकांचं नाही तोंडच आता हे झालं, काय बोल त्यांच्या म्हणते का नाही, तोंडाला काही हात लावता येत नाही.
हा, हा.
तर जाऊ दे, चला.